रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Bhandara येथे आज गायक पद्मश्री कैलास खेर यांचा भव्य लाईव्ह कॉन्सर्ट कार्यक्रम. कर्जमाफीच्या पैशाचं काय करता, साखरपुडे की लग्न? कर्जमाफीबद्दल विचारताच माणिकराव कोकाटेंनी शेतकऱ्यांना सुनावलं. वादळाचा तडाखा, महाराष्ट्राला पाऊस झोडपणार, या जिल्ह्यांना हाय अलर्ट. ठाण्यात डम्पिंग ग्राउंड वाद पुन्हा चिघळला, नागरिकांनी अडवले डंपर. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या मनमानीमुळे महिलेचा मृत्यू, देवेंद्र फडणवीसांनी घेतला मोठा निर्णय. 80 वर्ष जुन्या विहिरीची सुरू होती साफसफाई, सापडल्या अशा गोष्टी, अख्ख्या गावाला फुटला घाम. 2 बलात्कार, तब्बल 14 विविध गुन्हे, प्रसिद्ध रील स्टार सुरेंद्र पाटील यांना अटक. विविध कारणांमुळे भंडारा जिल्ह्यातील 17,183 लाडक्या बहिणी योजनेतून अपात्र. केस परत घे नाहीतर जीवे मारीन, नवऱ्याची पत्नीला आणि आईला भर रस्त्यात मारहाण. बदलापूर पुन्हा हादरलं, कॅन्सरच्या उपचारासाठी आलेल्या तरुणीवर अत्याचार. 7 पिस्तूल, 21 काडतूस, हॉटेलमधून 5 जणांना उचललं, मुंबई पोलिसांकडून मोठ्या प्लॅनिंगचा पर्दाफाश. भंडारा जिल्ह्यातील नळ योजनेसह शाळा व अंगणवाडीमधील स्रोतांची होणार रासायनिक तपासणी. बार्शी तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी, बोरगाव झाडी गावात शेतकऱ्यांच्या पिकाला मोठा फटका. नवी मुंबईत गणेश नाईक यांचा जनता दरबार, हजारो लोकांनी घेतली नाईक यांची भेट. घरफोड्या करून उत्तर प्रदेशाला पळून जाणाऱ्या अट्टल आरोपीला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी पोलिसांना जमावाची मारहाण. दीनानाथ हॉस्पिटलच्या खुलास्यावर भिसे कुटुंब नाराज. बिश्नोईचा मोठा प्लॅन, सलमान खानच्या सुरक्षेसाठी यंत्रणा सज्ज. एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात रश्मी ठाकरे आणि राऊत. माणिकराव कोकाटेंचा व्हिडिओ व्हायरल, कर्जमाफीवरून शेतकऱ्यांनाच सुनावलं. सागर कारंडेंना इंस्टाग्रामवर लाईक्स मिळवणं पडलं महागात, 61 लाखांचा लावला चुना. नेपाळमध्ये भूकंपाचा धक्का, उत्तर भारतातही हादरे, उत्तराखंडामधील पिथौरागड हे भूकंपाचं केंद्र. ईमेल पाठवून शेकडो परदेशी विद्यार्थ्यांचा व्हिसा रद्द, ट्रम्प सरकारच्या AIच्या मदतीने विद्यार्थ्यांवर सर्जिकल स्ट्राईक, तात्काळ देश सोडण्याचे आदेश. मनोज कुमार यांच्या दुःखद निधनानंतर साई संस्थांकडून शोक, साईंची केली होती भूमिका.